जोहार भाषे, स्वागत छे तुमरं एक और नवला व्हिडिओ. ती भाषा आज जाणलेसो આપણું सन 1972 मा महाराष्ट्र विधानसभा निवडणूक होईली. ती भाषा शिरपुर विधानसभा चुनाव कानलू कानलू उमेदवार होतो, कानलू उमेदवार आमदार म्हणून निवडीन आवलो आणि कानला उमेदवार गाजे कतरा मते जल्ला, ये संपूर्ण इन व्हिडिओ देखसू. नमस्कार, मैं सोनू पवार आणि तुमको मालूम छे अपना आवाज जयस तक. सन 1972 शिरपुर विधानसभा 5 नंबर उमेदवार भजूसिंग जी राजपूत अपक्ष उमेदवार इनाकाजे जल्ला एकूण मत 242. सन 1972 शिरपुर विधानसभा 4 नंबरचे उमेदवार जगदेव सुखलाल राघव अपक्ष उमेदवार आणि इनाकाजे जल्ला एकूण मत 713. सन 1972 शिरपुर विधानसभा 3 नंबर श्यामराव बाबाजी चौहान RPI उमेदवार इनाक जल्ला एकूण मत 1369. सन 1972 शिरपुर विधानसभा 2 नंबर प्रल्हादराव एम पाटील BJS उमेदवार इनाक जल्ला एकूण मत 17,251. सन 1972 शिरपुर विधानसभा 1 नंबर शिवाजीराव गिरधर पाटील काँग्रेस उमेदवार इनाक जल्ला एकूण मत 37,616. ती भाषे सन 1972 साली शिरपुर विधानसभा मतदारसंघात एकूण 85,659 मतदाता होता आणि मतदान होईलो 57,191. आणि इना सीटोपर काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव गिरधर पाटील जिंक गयलो एने आमदार बनलो. इना काजे एकूण मत 37,616 मत जोडला. BJS उमेदवार प्रल्हादराव पाटील इना काजे 17,251 मत जोडला आणि यू 2 नंबर पर रोलो व 20,365 मत से हार गईलो. धन्यवाद.